Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. स्त्रीप्रमाणे पुरुषाला पत्नीच्या बरोबर जाळणे दोन तऱ्हेने धोक्याचे असते. एक तर तो पुरुष आहे या एकाच कारणामुळे ते शक्य होत नाही आणि दुसरे म्हणजे एक धडधाकट पुरुष गेल्यामुळे जातीचे नुकसान होते. मग फक्त दोनच पर्याय शिल्लक राहतात की ज्याचा उपयोग सोयीस्करपणे करता येतो. सोयीस्करपणे म्हटले याचे कारण पुरुष हा गटाचा आधार असतो. पुरुष हा गटाच्या दृष्टीने महत्त्वाचा असला तरी जाती अंतर्गत विवाह त्यापेक्षा अधिक महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळे या दोन्ही समस्यांतून मार्ग काढताना दोन्ही उद्दिष्टे साध्य करावी लागतात. या परिस्थितीत त्याच्यावर विधवेप्रमाणे सर्व जीवन विधूर म्हणून काढण्याची सक्ती करणे वा त्याचे मन वळविणे हा एक मार्ग आहे. हा मार्ग फारसा कठीण नाही, कारण सक्ती नसली तरी काही लोक स्वतःवर ब्रह्मचर्य लादून घेतात किंवा अनेक वेळा संसार सुखाचा त्याग करून संन्यस्त जीवन कंठतात. परंतु मानवी स्वभाव लक्षात घेतला तर हे उत्तर प्रत्यक्षात येणे कठीण आहे. याउलट पुरुष जर गटातील घडामोडीत सामील होणार असला तर या गटाच्या नैतिकतेला बहुधा धोका ठरतो. निराळ्या दृष्टिकोनातून पाहिले तर पुरुष ब्रह्मचर्य राखण्यात जरी यशस्वी झाला तरी ते समाजाच्या भौतिक प्रगतीच्या दृष्टीने फायद्याचे नसते. त्याने जर खरोखरच ब्रह्मचर्य पाळले आणि संसार सुखाचा त्याग केला तर तो जातीतील विवाहप्रथेच्या दृष्टीने किंवा जातीतील नैतिकतेच्या दृष्टीने संकट ठरणार नाही हे खरे आहे. परंतु संवादाच्या दृष्टीने तपस्वी ब्रह्मचारी राहणे आणि जाळणे हे जातीच्या भौतिक प्रगतीच्या दृष्टीने सारखेच आहे. सामाजिक जीवन समृद्धपणे जगण्याच्या दृष्टीने जातीची संख्या ही विशिष्ट मर्यादित असावीच लागते. परंतु याची इच्छा करणे आणि ब्रह्मचर्य पाळण्यास लावणे ही गोष्ट रक्तस्राव करून क्षय बरा करण्यासारखी आहे.
जादा पुरुषावर ब्रह्मचर्य लादणे हे व्यावहारिकदृष्ट्या आणि तात्विकदृष्ट्या अपयशी ठरते. त्याने गृहस्थ म्हणून राहणे आवश्यक असते. परंतु त्याला जातीतच पत्नी मिळवून देणे ही एक समस्या असते. वरवर पाहता ते शक्य नसते, कारण पुरुष आणि स्त्री एका पुरुषास एक स्त्री या प्रमाणात असावे लागतात. कुणालाही दुसऱ्या लग्नाची संधी देणे शक्य नसते, कारण प्रत्येक समाजात जात ही खरी बंदिस्त असली तरी साधारणतः विवाहयोग्य पुरुषांना पुरेशा स्त्रिया उपलब्ध असतात. त्यामुळे जादा पुरुषाला पत्नी उपलब्ध करून द्यायची तर ज्यांनी अजून विवाहाचे वय गाठले नाही अशा मुलींशी त्यांचा विवाह लावून त्याला गटात बंदिस्त करता येते. जादा पुरुषाच्या संदर्भात हेच सर्वात उत्तम उत्तर असू शकते. असे केले तर तो जातीत राहतो. जातीची संख्या तो बाहेर गेल्याने कमी होत नाही. त्याचप्रमाणे जाती अंतर्गत नीती आणि प्रथा या दोन्हींच्या दृष्टीने ते योग्य ठरते. जातीतील स्त्री पुरुषांच्या संख्येतील विषमता चार मार्गांनी टाळता येतो. एक, स्त्रीला मृत पतीबरोबर जाळणे. दोन, स्त्रीवर सक्तीचे वैधव्य लादणे. तीन, विधुरावर ब्रह्मचर्य लादणे. चार, त्याचा विवाह योग्य वयापेक्षा कमी वयाच्या मुलीशी लावणे. बालविवाह लावणे. वर म्हटल्याप्रमाणे विधवेला जाळणे किंवा विधुरावर विधूर राहण्याची सक्ती करणे या दोन्ही गोष्टी जातीतील जाती अंतर्गत विवाह प्रथा कायम राखण्याच्या दृष्टीने संशयास्पद उपयुक्तता असलेल्या आहेत. ही सर्व साधने आहेत. परंतु साधने ही कोणते तरी साध्य साधण्याच्या दृष्टीने उपयोगात आणली जातात. मग या साधनाचे अंतिम उद्दिष्ट काय? या साधनामुळे जाती अंतर्गत किंवा गटांतर्गत विवाहाची निर्मिती आणि सातत्य कायम राहते. जात आणि जमाती अंतर्गत विवाह या दोन्ही गोष्टी एकच आहे. हे आतापर्यंत केलेल्या चिकित्सेमुळे आणि जातीच्या व्याख्येमुळे सिद्ध होते. याप्रमाणे या साधनांचे अस्तित्व म्हणजे जात आणि जातीत या साधनांचा अंतर्भाव असतो. जातीव्यवस्थेची सर्वसाधारण यंत्रणा या प्रकाराची असते असे मत आहे. हिंदू समाजातील जातीचा आता आपण विचार करू आणि त्यातील त्या यंत्रणेची पाहणी करू. जातीचा भूतकाळात शोध घेण्याच्या मार्गात अनेक अडचणी नाहीत असे म्हणून शकत नाही. जात ही भारतातील फार प्राचीन व्यवस्था आहे. विशेषतः लिखित आणि अचूक इतिहासाच्या नोंदीच्या अभावामुळे हे अधिक खरे ठरते, कारण हिंदूच्या दृष्टीने जग ही माया आहे आणि त्यामुळे इतिहास लिहिणे हा मूर्खपणा आहे. परंतु असे असले तरी संस्था जिवंत असतात आणि प्रदीर्घ काळ त्यांची नोंद झाली नाही तरी रीतिभातीचे आणि नैतिकतेचे अवशेष त्यांची कथा सांगतात.
हे जर खरे असेल तर हिंदूंनी जादा पुरुष आणि जादा स्त्री यांचा प्रश्न कशा प्रकारे सोडविला याचा अभ्यास केला तर या प्रयत्नाला यश आल्याशिवाय राहणार नाही. हिंदू समाजव्यवस्थेतील एकंदर कार्यपद्धती ही गुंतागुंतीची असली तरी वरवर पाहणायालाही तीत रीतीभाती आढळून येतात. एक. सतीपतीच्या चितेवर पत्नीने जाळून घेणे. दोन. सक्तीचे वैधव्य विधवेला पुनर्विवाह करून देणे. तीन. बालविवाह. याबरोबरच संन्यासाचा गौरव. विधुराने संन्यास घ्यावा अशी प्रेरणा देण्याचा प्रयत्न हाही एक मार्ग आहे, पण तो पुरुषाच्या मानसिक अवस्थेवर अवलंबून आहे. माहितीप्रमाणे या रीतींचे मूळ काय याचे शास्त्रीय उत्तर अजून कोणी दिले नाही. या प्रथांना मान का होता यासंबंधी खूप तत्वज्ञान सांगितले गेले आहे. C F A K Kumar Swami सती पौर्वात्य स्त्रीचे संरक्षक, British Sociological Review volume six एक हजार नऊशे तेरा. कारण पती आणि पत्नी यांच्यातील शरीर यांच्या आत्मा याच्या अभंग ऐक्याचे प्रतीक आहे. उमेने सांगितल्याप्रमाणे तो पत्नीत्वाचा आदर्श आहे. ती म्हणते, पतीबाबत भक्ती हा स्त्रीचा उद्गार काढते, तू जर समाधानी नसशील तर मला स्वर्गाचीही इच्छा नाही. सक्तीच्या वैधव्याला प्रतिष्ठा कशी मिळाली हे मला माहीत नाही किंवा सक्तीच्या वैधव्याचा कुणी गौरव केला याची नोंद नाही. परंतु तरीही या प्रथेला असंख्य लोक चिकटून आहेत. डॉ. केतकरांनी बालविवाहाची माहिती अशी सांगितली आहे. ते म्हणतात, निष्ठावान पुरुष वा स्त्री यांनी जिच्याबरोबर व ज्याच्याबरोबर त्यांचा संयोग होतो त्याखेरीज इतर पुरुषावर प्रेम करू नये. ही शुद्धता केवळ विवाहानंतरची नाही तर विवाहापूर्वीची आहे, कारण चारित्र्याचा आणि पावित्र्याचा तो खरा आदर्श आहे. ज्याच्याशी विवाह होतो त्या पुरुषावाचून इतर माणसाबाबत प्रेम वाटणाऱ्या कोणत्याही कुमारिकेला शुद्ध म्हणता येणार नाही. कोणत्या पुरुषाशी विवाह होणार हे तिला माहीत नसल्याने तिने विवाहापूर्वी कोणत्याही पुरुषावर प्रेम करता कामा नये. तिने तसे केले तर ते पाप आहे. त्यामुळे तिच्यात वैषयिक जाणीव निर्माण होण्यापूर्वीच तिने कोणावर प्रेम केले पाहिजे हे तिला कळले पाहिजे, म्हणून बालविवाह केला पाहिजे.